नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की Akshay Tritiya म्हणजे काय किंवा या सणा दिवशी कोणत्या देवाची पूजा केली जाते किंवा कशा पद्धतीची पूजा होते. तर या वर्षी म्हणजेच 2024 या वर्षी 10 मे रोजी Akshay Tritiya हा सण आलेला आहे. हा दिवस मराठी वर्षातील अनेकविध महत्त्वाच्या सण आणि उत्सवापैकी एक आहे. या दिवशी केलेले शुभ कार्याचे अक्षय असे पुण्य लाभते. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेला कशा पद्धतीची पूजा केली जाते किंवा मग का केली जाते? तर अक्षय तृतीयेला सोने, चांदी, वाहन, घर खरेदी या विविध गोष्टी आवर्जून खरेदी केल्या जातात. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने दान व तर्पण अर्पण केले जाते. या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध करण्यात आले तर त्याचे विशेष महत्त्व असून पितरांच्या नावाने दान केल्याने त्याचे खूप मोठ्या प्रमाणात फळ मिळते. मुळातच अक्षय तृतीयेचा अर्थ असा आहे, अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही किंवा मग ज्याचा कधीही नाश होत नाही, जो कायम अविनाशी आहे त्यालाच अक्षय म्हणतात. आणि तुम्ही या दिवशी जे काही कार्य कराल, जे काही दान पुण्य कराल तर त्याचं फळ हे तुम्हाला अक्षय पद्धतीने मिळेल, म्हणजे त्याचा कधीच नाश होणार नाही. तर असे केल्याने पितरांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो आणि पितरांना आपण त्या दिवशी दान पुण्य होम हवन करून त्यांची शांती सुद्धा करू शकतो. या दिवशी केलेले दान अक्षय होते असे भविष्य पुराणात सांगण्यात आले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे खूप पुण्यदायी मानले जाते. परंतु दान हे सतपात्री असावे असे सांगितले जाते. सतपात्री म्हणजेच ज्याला ज्या वस्तूची गरज आहे तर त्या वस्तूचे आपण दान करणे हे म्हणजेच सत्पात्री दान. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे पूजन कशा पद्धतीने केले जाते? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घातले जातात. शक्य असल्यास लाल आणि पिवळा रंगाचा समावेश केलेले वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर पूजेसाठी जागा पूर्णपणे स्वच्छ करावी. घरात गंगाजल असल्यास ते पूजेच्या ठिकाणी शिंपडावे. एक लाकडी चौरंग घेऊन त्यावरती लाल वस्त्र अंथरावे. त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती आणि भगवान श्रीहरी विष्णूची मूर्ती स्थापित करावी.
लक्ष्मी आणि विष्णूंना पंचामृतांनी षडोपचारे अंघोळ घालावी आणि पूजा करावी. त्यानंतर देवी लक्ष्मीला कमळाचे फूल आणि भगवान विष्णूला पिवळे फूल अर्पण करावे. तसेच लक्ष्मी देवी आणि विष्णूंची पूजा करून आरती करावी. आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. आवडत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा, आरती करावी आणि मनोभावे नमस्कार करून स्मरण करावे. या दिवशी मंत्र, पठन, स्तोत्रे हे अवश्य केले जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीहरी विष्णूचे सहस्त्रनाम, श्रीसुक्ताचे पठन अवश्य केले जाते. ही दोन्ही स्तोत्रे म्हणणे शक्य नसेल तर मग श्रवण हे आवर्जून केले जाते, म्हणजे ते ऐकले जातात. असे केल्याने जीवनात धन, पद, पैसा, कीर्ती, प्रतिष्ठा प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठन अवश्य केले जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री रामचरित्र मानसाच्या अरण्यकांडाचे पठन हे अत्यंत शुभ मानले जाते. पठन शक्य नसेल तर श्रवण करावे. यामुळे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात पुढे जाण्याचा मार्ग मोकळा होतो अशी मान्यता आहे. तर पुराणांमध्ये Akshay Tritiya हा अतिशय शुभ तिथी म्हणजेच 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त असल्याचे सांगितले आहे. तर या वर्षीच्याच म्हणजे 2024च्या अक्षय तृतीयेला रवियोग, धनयोग, शुक्रादित्य योग, गजकेसरी योग, षष्ठयोग आणि मालव्य राजयोग तयार होत असल्याने या दिवसाचे महत्त्व खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. म्हणजेच अक्षय तृतीयेला तयार होत असलेल्या शुभ योगाचे महत्त्व सांगताना लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष उपाय सांगितले आहेत. यामुळे तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा करून याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा मिळवू शकतो. म्हणजेच आपण अक्षय तृतीयेला जी काही पूजा करतो, जे काही होमहवन करतो किंवा दान पुण्य करतो तर त्याचं फळ कायम टिकून राहतं, म्हणजेच त्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणूनच अक्षय तृतीयेला घर खरेदी, वास्तू खरेदी किंवा मग सोने खरेदी किंवा नवीन कामाचे पूजन केले जाते तर त्या वस्तू अधिकाधिक वाढत जातात. त्यामुळेच या शुभ मुहूर्तावर कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात केली जाते. जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर या दिवशी तो आवर्जून केला जातो, कारण त्याचा कधीही क्षय होत नाही. त्याच पद्धतीने या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जाते, पूजा केली जाते, त्यांच्या नावे होम हवन केला जातो.
कारण मुळात अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही, म्हणूनच त्यांना Akshay Tritiya अशी तिथी मानली जाते, ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे आणि शुभ फल देणारे असते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम खूप मोठ्या प्रमाणात मिळतात. तर त्याचा जो प्रभाव आहे तो कधीही संपत नाही. म्हणूनच Akshay Tritiya हा सण साजरा होतो. Akshay Tritiya हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. तो हिंदू खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात. त्याचसोबत अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. Akshay Tritiya किंवा अखाती तीज मागे अनेक हिंदूंची श्रद्धा दडलेली आहे. काही जण यांचा संबंध भगवान श्रीहरी विष्णूच्या जन्माशी जोडतात, तर काही जण श्रीकृष्णाच्या लीलांशी जोडतात. हा दिवस पृथ्वीचे रक्षण करणारे भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान विष्णूने परशुराम रूपाच्या अवतारात पृथ्वीवरती अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवरती आले होते. हा दिवस परशुराम जन्मदिवस म्हणून सुद्धा आपण साजरा करतो. द्वापार युगात विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी म्हणजेच अमर राहिले. परशुराम हे सप्तऋषीपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका मातेचे पुत्र होते. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र नदी गंगा नदी ही स्वर्गातून पृथ्वीवरती आली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या नदीचे आगमन या अक्षय तृतीयेच्या दिवशी झाले होते. त्यामुळेच या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात अशी सुद्धा आख्यायिका आहे. Akshay Tritiya हा माता अन्नपूर्णा म्हणजेच स्वयंपाकघर या देवीचा वाढदिवस म्हणजेच अवतार दिन म्हणून साजरा होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. थोडक्यात काय तर अन्नपूर्णा देवीमुळेच आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीही क्षय होऊ नये म्हणून पूजा केली जाते.
तर Akshay Tritiya हा भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेचा खूप मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. आता आपण अक्षय तृतीयेची नेमकी कहाणी काय आहे ती जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेची katha ऐकून विविधपूर्वक पूजा केल्याने भरपूर धनलाभ होतो किंवा कथेला पुराणातही महत्त्व आहे. जो katha ऐकतो, पूजा करतो, दानधर्म करतो त्याला सर्व प्रकारचे सुख, धन, ऐश्वर, कीर्ती प्राप्त होते असे मानले जाते. ही फार जुनी गोष्ट आहे की धरमदास हा एक छोट्या गावात कुटुंबासह राहत होता. ते खूप गरीब होते. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची त्याला नेहमी काळजी असायची. त्याच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. धर्मदास हे अतिशय धार्मिक वृत्तीचे व्यक्ती होते. एकदा त्यांनी अक्षय तृतीयेला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांनी गंगेत स्नान केले. नंतर पद्धतशीरपणे भगवान विष्णूची पूजा आणि आरती केली. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार पाण्याची भांडी, पंखे, जव, सत्तू, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोने, कपडे इत्यादी वस्तू देवाच्या चरणी दान केल्या. ही सर्व देणगी पाहून धर्मदास यांच्या कुटुंबियांना व त्याच्या पत्नीने त्यांना रोखण्याचा खूप प्रयत्न केला. ते म्हणाले की जर धरमदास हे सर्व दानधर्मासाठी देतील तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार? तरीही धर्मदास आपल्या दानधर्माने आणि पुण्यकर्मांनी विचलित झाले नाहीत. त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारचे दान दिले. आयुष्यात जेव्हा कधी Akshay Tritiya साजरी करण्याची वेळ आली तर पवित्र सणानिमित्त प्रत्येक वेळी धर्मदासांनी या दिवशी पूजा केली, दान केले. म्हातारपणाचा आजार, कुटुंबाचा त्रासही त्यांना त्यांच्या उपवासापासून विचलित करू शकला नाही. या जन्माच्या पुण्य परिणामामुळेच पुढच्या जन्मी धर्मदासांनी राजा कुशावती म्हणून जन्म घेतला. कुशावती राजा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात सर्व प्रकारचे सुख, संपत्ती, सोने, हिरे, रत्ने, संपत्ती, कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती. त्याच्या राज्यात प्रजा ही खूप सुखी होती. अक्षय तृतीयेच्या पुण्यपूर्व प्रभावामुळे राजाला वैभव आणि कीर्ती प्राप्त झाली. परंतु ते कधीही लोभाला बळी पडले नाहीत. सत्कर्माच्या मार्गापासून दूर जाऊ नका, त्याचा अक्षय तृतीयेचे पुण्य त्यांना नेहमीच लाभते. ज्याप्रमाणे भगवंताने धर्मदासावर कृपा केली त्याचप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकून नियमानुसार पूजा व दान पुण्य करेल त्याला अक्षय पुण्य व कीर्ती प्राप्त होईल अशी आख्यायिका आहे.
त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जास्तीत जास्त दानपुण्य, पूजा विधी व व्रतवैकल्याला खूप महत्त्व आहे आणि जे आपण दानपुण्य करतो त्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणूनच ही अक्षय तृतीयेची पूजा केली जाते. तर ही संपूर्ण अक्षय तृतीयेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.